बघा, भाऊच भेटला बघा. बघा, पाहू शकता तुम्ही हिंद केसरी ड्रायव्हर आपले संजू दादा. संजू दादा, काय किती गाड्या झाल्या?
आहे ना, दोन दोन गाड्या झाल्या. एक गाडी पडली आपली.
दोन. ओके.
आता घरच्या गाडीचा फेरा काढला.
फेरा काढला का?
12 तारखेचं नियोजन आहे ना घरच्या गाडीचा.
ओके, का कसा स्पीड लागला?
गाडी चांगली स्पीड आहे. आता 12 तारखेला तुम्हाला ही गाडी पळताना दिसेल उसाटण्याच्या मैदानात.
ओके, का का काय काय नाव आहे नंदीचं?
आदिरा आणि बावल्या.
ओके, कोणाचं?
घरचीच गाडी नाव पडेल.
कोणाच्या नावाने बोलला ते?
शशी भगत.
शशी भगत.
SSB ग्रुपच्या नावाने.
ओके, कसं काय वाटलं? पहिलाच अड्डा होता.
नाही, लय दिवसांनी मैदान भरला आणि चांगला मैदान भरला आहे. ते नियोजन पण एक नंबर केलेलं आहे. मस्त मैदान आहे. आता अजून गाड्या आहेत खाली तर जातात.
दादा, पाठीमध्ये काय फेरबदल दिसला का?
नाही, थोडा फेब्रुवारी दिसला जरा. पाचशे मैदान फाटी जरा वाढलेली आहे आणि आता पळाला बैलांना चांगला रान भेटला आहे.
ओके.
दोन झाले ढस आल्यामुळे बाहेर जायची काय शक्यता नाही.
आज बघतोय आज मैदान गजगजीत भरलेलं आहे.
पहिल्याच मैदान केलं तरी आणि चांगलं म्हणजे गाड्या पण भरपूर आहेत, सहकार्य पण भेटला बैलगाड्या मालकांचा आणि त्यांचा पण सहकार्य, चांगला मैदान ठेवला त्यावेळी त्यांना आमच्याकडून शुभेच्छा असते.
दादा, नेहमी तुम्ही एक प्रामाणिकपणे एक या क्षेत्रामध्ये काम करता आणि आपण बघितलं असेल कडावला देखील एक सन्मान भेटलेला आहे तुम्हाला हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून. तर आज कसं काय वाटतं तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
त्या गोष्टीचा अभिमान आहे. या क्षेत्रात मी आलो आणि मला एवढे बक्षिसं भेटली, लोकांचा प्रेम भेटला, तर चांगलाच वाटतं ना.
दादा, आपण नेहमीच बघतो एक संजू ड्रायव्हर बोलला तरी विश्वासाचा माणूस, आपला माणूस म्हणून एक गाडा मालक विश्वास दाखवतात आणि त्या विश्वासावर तुम्ही देखील खडे राहता.
कसं असं आता माहिती आहे का, आता आपण या क्षेत्रात आलो नवीन, आपल्याला काही जास्त वर्ष झाली नाही. आपली बैला पण होती स्वतःची, पण कोण ड्रायव्हर बसून नव्हता म्हणून आपण ड्रायव्हरही शिकलो. त्याच्यामुळे गाड्या हाकलत गेलो, मग मालकांचा विश्वास बसायला लागला. मालक त्या शब्दाने आपल्याला बोलवतात, कारण का त्यांना विश्वास आहे का ड्रायव्हर आपल्याला काही असो, भले गाडी समोरची किती पण पळणारी असो का न असो, तरी ड्रायव्हर आपल्या गाडीवर बसत, म्हणून त्या लोकांचं प्रेम आहे आपल्यावर.
दादा, आपण बघतो तुम्ही या क्षेत्रामध्ये प्राधान्य केलं, बरोबर आहे. पहिली गाडी कोणाची आणली?
सगळ्यात पहिली गाडी स्वर्गीय मोहन शेठ गोंदली कामोठे यांचा सुंदर आणि मोत्या करून गाडी पालाची.
दादा.
गाडीवर मी ड्रायव्हर शिकलो ड्रायव्हरी आणि तेच गाडी मी गुलाबाला पण ठेवली. पण आता सध्या एक आपले शेठ आपल्या जवळ नाही आहे, ते स्वर्गवासी झाले आहेत. पण त्यांची आता गाडी आलेली, त्यांची गाडी जाते आता हाकलाला.
ओके, जास्त काय वेळ घेत नाही कारण की तुम्हाला पण आज खूप वेळ नाही बोलण्यासाठी. थोडक्यात माहिती दिले पण धन्यवाद तुमचं.
तुमचा पण धन्यवाद मुलाखत घेतल्याबद्दल. चला, thank you.
बघा ते मित्रांनो, नौपाडीचे ड्रायव्हर पाहू शकतात तुम्ही, संजू ड्रायव्हर खूप चांगल्या स्वभावाचा माणूस आहे. नेहमीच गाड्या चांगल्या चांगल्या हाकलतो आणि प्रामाणिकपणे काम करत असतो. चला मित्रांनो, आता जाऊ आपण.